मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओबुक भाग तेवीस.
लढाई लढा याचा प्रत्यक्ष अर्थ न घेता स्वतःमधील दुर्गुण दूर करा आणि जे ठरवले आहे तिथपर्यंत कसे जायचे याचा ध्यास घ्या. सतत तोच विचार करा. नवीन पर्याय शोधा. आउट ऑफ the box विचार करा. नवीन पद्धत तयार करा. एखादा शास्त्रीय संगीतकार नवीन आलाप शोधून काढतो ना, तसा. मोठमोठ्या शास्त्रज्ञांना त्या काळच्या समाजाने वेडे ठरवलं, हिणवलं, बराच त्रास दिला. पण तरीही त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं आणि नवीन इतिहास घडवला. त्या महान व्यक्तींना जाऊन कितीतरी वर्ष झाली तरीही आपण त्यांचे योगदान पुस्तकात वाचतो. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांचा अभ्यास करतो. त्यांनी केलेल्या संशोधनाचा आपण मिनटामिनटाला उपभोग घेतो. एक बटण दाबलं की दिवा लागतो, पंखा सुरू होतो, एक चावी फिरवली की गाडी सुरू होते. हे सुख आपल्यापर्यंत पोचवायला त्यांनी किती बलिदान दिलं असेल याची आपल्याला कल्पनासुद्धा नाही. त्याचा आपण कधी विचारच केलेला नाही. आपण गेल्यावर आपल्याला लोक किती दिवस स्मरणात ठेवतील हे आपल्या आजच्या कार्यावर अवलंबून आहे. जीवन साथीदार सोडला तर पंधरा दिवसात सगळे विसरतात. संत ज्ञानेश्वरांनी साडेसातशे वर्षापूर्वी मोगरा फुलला हे गीत लिहिलं. ते अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. आपल्याला लोकांनी मरणोत्तर ओळखावं म्हणून समाजकार्य करावं असं माझं म्हणणं मुळीच नाही. आपण परमानंद मिळवावा हाच उद्देश आहे. ह्या बाकीच्या सर्व गोष्टी तर त्याचा परिणाम आहे. जे कार्य करण्यात आपल्याला परमानंद मिळतो ते आपल्याकडून सहजतेने घडतं, ह्यालाच स्वकर्म म्हणतात. प्रत्येकाने देहाचं, वाणीचं आणि मनाचं तप समजून घेऊन त्याचं पालन करावं असं गीता सांगते. सात्विक माणूस श्रद्धेने आणि दुसऱ्यांचं हित कसं होईल असा विचार करून तप करतो. राजस मनोवृत्तीचे प्रसिद्धीच्या लालसेने स्वार्थी विचार मनात ठेवून तप करतात. तर तामसी वृत्तीची माणसं स्वतःच्याच आत्म्याला त्रास देऊन आणि दुसऱ्यांचा विनाश कसा होईल अशी भावना मनात आणून तप करतात. त्यामुळे सात्विक वृत्तीच्या माणसांना यातना होऊ शकतात, पण तरीही त्यांनी आपला पंथ सोडू नये.
आम्हाला घरी परत यायला आज साडेसात वाजले. मेघाने पुन्हा आज दहा वाजता घरी बोलवले. मी म्हणालो, आज आपण माझ्या घरी बसूया का? मेघा आणि साहिल दोघांनी होकार दिला आणि आम्ही तिघे आपापल्या घरी गेलो.
घरी आल्यावर आईला ही बातमी सांगितली आणि नाश्ता बनवून ठेवायला सांगितला. बाबांनी विचारले, जलेबी घेऊन येऊ का? मी म्हणालो, नको, मग त्यावर चहा गोड लागत नाही. आईने छान वडी बनवली आहे, ती चहा झाल्यावर सर्वांना देऊ. आई म्हणाली, मी उपमा करते. आम्ही दोघांनी होकार दिला, कारण आई ती छान करते. बाबांनी विचारले, मी पण बसू का तुमच्या पंक्तीला? काही बोलणार नाही, पण मला ऐकायला आवडेल. मी म्हटलं, मेघाला विचारावं लागेल, ती काही नाही बोलणार नाही, पण तरीही. मी माझी रूम आवरायला घेतली. आईने कालच पडदे धुवून ठेवले होते म्हणून बरं. बेडवर नवीन चादर टाकली, उशा नीट ठेवल्या, मेजवरील सर्व पुस्तकं आवरून ठेवली, लॅपटॉप खणात ठेवला, सगळ्या वायरी आवरून ठेवल्या, पंखा पुसला, रूम झाडून काढली. बाबा आईला म्हणाले, अरे वा, मेघाला रोज घरी यायला पाहिजे, आपला आधी सुधारला. मी म्हटलं, अचानक कोणी आत आले तर फजिती नको व्हायला, आणि प्लीज तिच्यासमोर आधी आधी करू नका हां, आता मी मोठा झालो आहे. हो का, चल मग पूर्ण घराचा केर काढ, बाबा म्हणाले. बाबा, मला अजून बरीच कामे आहेत, तुम्ही काढा ना प्लीज. तुझी खोली तर स्वच्छ करून झाली, आता घर स्वच्छ कर. मनात म्हटले, आता बाबा माझ्याकडून सगळी कामे करून घेणार. मेघाला पण उगाच बोलवले, पण विचार करायला पण वेळ नव्हता. मी घर झाडून काढले, हॉलमधला पंखा पण पुसला, भिंतीवर थोडीशी जळमटं लागली होती ती पण साफ केली. बघायला गेले तर घर स्वच्छ दिसतं, पण निरीक्षण केले तर अस्वच्छ. मेघा पहिल्यांदा घरी येणार होती, वेगळीच छाप नको पडायला. नऊ वाजले तरी मी दारे खिडक्या साफ करत होतो. मग बाबा ओरडले आणि मी आंघोळीला गेलो. हे लोक दहा वाजता येणार होते. मी पटकन तयार झालो. उपम्याचा सुगंध दरवळत होता. बाबा म्हणाले होते ते पण बसतील आमच्यासोबत, पण मला ते खरं वाटत नव्हतं. सहसा ते माझ्या भानगडीत पडत नाहीत. बेल वाजली आणि हे दोघे आले आणि सोफ्यावर बसले. मी आईबाबांशी ओळख करून दिली. आईने पाणी आणून दिले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. आईने विचारले, नाश्ता आणू का? आणि मेघा आईबरोबर स्वयंपाकघरात गेली. दोघी नाश्ता घेऊन आल्या. मी म्हटले, तुम्ही कशाला तसदी घेतली? आम्ही मस्त ताव मारला. आईने उपम्यावरून ओलं खोबरं भुरभुरलं होतं आणि बेसनची वडी देखील होती, साहिलची फेवरेट. त्याने आतमध्ये जाऊन अजून दोन तीन आणल्या. मला वाटलं सर्वांसाठी आणल्या असतील, म्हणून मी त्याच्याकडे एक मागितली, तर म्हणाला कसा, आतमध्ये जाऊन घे. त्याने सगळ्या वड्या एकट्यानेच गटकवल्या.
मेघासमोर मला जास्त काही बोलता येत नव्हतं. साहिल आईला म्हणाला, नाश्ता मस्त झाला आहे, आता चहा थोड्या वेळाने द्या, मला वडीची चव तोंडामध्ये हवी आहे. मी विचारणार होतो किती वेळ, पण मी गप्प बसलो. साहिल म्हणाला, चल आपण आतमध्ये बसू. मी बाबांकडे पाहिले. बाबा म्हणाले, ठीक आहे जा, मी जरा बाहेर जाऊन येतो. आम्ही तिघे खोलीत गेलो. मी दोघांना बसायला दिले आणि हॉलमधली खुर्ची घेऊन मी स्वतः बसलो. साहिलने प्रश्न विचारला.
आपल्या मनात चांगले आणि वाईट विचार येतच असतात. एखादी गोष्ट प्रत्यक्षात करणं आणि त्याचा फक्त विचार करणं यात काही फरक आहे का? म्हणजे आपण खरोखरची चोरी करत नाही, पण फक्त त्याचा विचार करत आहोत. ते पण तितकंच चुकीचं आहे का?
मनात येणारे विचार आपण थांबवू शकत नाही, पण त्याकडे दुर्लक्ष करू शकतो. विचारांना येऊ द्यायचं आणि जाऊ द्यायचं. त्याकडे लक्ष दिलं की आपण खोलात शिरायला लागतो आणि मनात चित्रफीत तयार होते. सध्या मोबाईलच्या दुनियेत बरेच लोक व्हिडिओ बनवतात आणि सोशल मीडियावर टाकतात. वाईट गोष्टींची फिल्म बघितली तर तसेच विचार मनात घुमत राहतात. त्याने आपलं मन दूषित होतं. या जगात चांगल्या आणि वाईट घटना घडतच असतात. आपण ठरवायचं असतं आपली ऊर्जा कोणत्या दिशेने प्रवाहित करायची. या सर्वांचा प्रभाव आपल्यावर पडू न देता पटकन आपल्या ध्येयाकडे वळायचं. एखाद्या घटनेचा आपण सतत विचार करत राहिलो तर ती आपल्याबरोबर घडते, कारण जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत प्रत्यक्षात घडणार नाही. म्हणजे चोरी करायचा विचार मनात सतत येत असेल तर ती घडणार. अशा विचारांकडे आपलं मन खेचून जाऊ नये त्याकरिता अशा ठिकाणी मन लावावं जिकडे आपल्याला समाधान मिळतं. पण नको ते विचार कधीही येऊ शकतात, म्हणून मनाला कधी रिकामं ठेवूच नये. सतत त्याला काम द्यावं, जेणेकरून बाकीच्या सर्व विचारांकडे त्याचं दुर्लक्ष होईल.
ते कसं?
मनात सतत एखादा मंत्र चालू ठेवावा. भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायामध्ये ओम तत्सतचं उच्चारण करण्याचं महत्त्व सांगितलं आहे. कोणत्याही मंत्राची सुरुवात ओंकाराने होते. आपण जर हा मंत्र सतत मनात म्हणत राहिलो तर नकारात्मक विचार मनात आले तरी आपण त्याला खतपाणी घालणार नाही, कारण आपलं नामस्मरण चालू आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो एखादा देवाचा मंत्र मंदिरात किंवा घरात सतत चालू असतो.
हो, असे उपकरण मिळते बाजारात.
त्याचंही कारण हेच आहे. ओंकार हा सर्व मंत्रांचं मूळ आहे. त्यामध्ये अकार, उकार आणि मकार आहेत. पाढे पाठ असणाऱ्या मुलांना पुढे गणित विषय सोपा जातो, तसंच ओंकाराचा उच्चार चोवीस तास मनात भिनला तर त्याचे किती उत्कृष्ट परिणाम तुम्हाला येतील याचा अंदाजसुद्धा आत्ता येणार नाही. आपल्यातला अहंकार नाहीसा होण्यास मदत मिळते. आजूबाजूचं वातावरण प्रसन्न होतं आणि आपण आनंदाने झुलतो आहोत असंच भासतं.
खरंच?
अनुभव घेऊन बघा. सुरुवातीला ते मुद्दामहून म्हणावे लागेल. एकदा सवय झाली की आपल्याला वेगळं काही करावं लागत नाही, ते आपोआप घडतं. जसं आपण श्वास नकळत घेतो तसं ओंकार देखील नकळत पूर्ण दिवसभर म्हटला जाऊ शकतो. यातून आपल्याला भौतिक इच्छांच्या जंजाळातून मुक्ती मिळण्यास गती मिळते. मन एकाग्र होते. कामामध्ये, अभ्यासामध्ये पूर्ण लक्ष लागते.
पण या एका शब्दामध्ये अशी काय जादू आहे?
बरोबर म्हणालात तुम्ही. या शब्दामध्ये जादूच आहे. ओम तत्सत म्हणजे परमसत्य, पुरुषोत्तम भगवान. मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही प्रयत्न करा आणि तुमचा अनुभव मला सांगा.
ठीक आहे,
यज्ञ, तप आणि दान या सर्वांची सुरुवात ओम तत्सत ह्या मंत्राने करावी, म्हणजे ते देवापर्यंत पोहोचतं. ध्यानाला बसल्यावर मनातील विचार संपतच नसतील तर एकाच लयीत ओंकार म्हणावा. त्याने स्पंदनं तयार होतात. हा शब्द आपल्याला परमेश्वराशी जोडून ठेवतो. मग बाकीचे मंत्र त्याला अर्पण केले जातात. जसे आपण फोन करून पहिले जोडले जातो, मग विचारांची देवाणघेवाण होते, तसं. तसंच जेवणापूर्वीसुद्धा ओंकाराचा उच्चार करावा. प्रत्येक घास घेण्यापूर्वी ओम म्हणावं आणि घास घ्यावा. हे सर्वांना सोपं आणि जमण्यासारखं आहे. याचे फायदे भरपूर आहेत. त्याचा प्रत्यय प्रत्यक्ष जप केल्याशिवाय येणार नाही. म्हणूनच सांगते, करून बघा.
आम्ही हे नक्की करू.
सतराव्या अध्यायाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण सांगतात, कोणतंही कार्य, यज्ञ, दान, तप आणि आहार श्रद्धेनेच पार पाडावं तरच ती फळतात. या जगात परमेश्वर आहे आणि आपण सर्व कामं त्याच्यासाठी करतो आहोत. ही जर मनाशी खूणगाठ बांधली तर मग आपलं कोणाशीही वैर राहत नाही. समोरचा आपल्यासोबत कसाही वागला तरी आपण चांगलेच वागतो. यालाच श्रद्धा असं म्हणतात. अशा श्रद्धेने केलेलं कोणतंही कार्य देवाला आवडतं. आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण त्याने भेट म्हणून दिला आहे. मग आपण त्याच्या अस्तित्वावर शंका न घेता जे काही करतो ते अर्पण नको करायला.
अशी भावना मनात असेल तर आपण चुकीचं काम करायला दोन पावलं मागे येऊ, पुन्हा एकदा विचार करू आणि जे योग्य आहे तेच करू. मी पाहिलं आहे, लोक रागाच्या भरात नको ते बोलून जातात. सुडाच्या भावनेनं नको ती पावलं उचलतात. पण सूड घेऊन सुद्धा उपयोग होत नाही. त्यांचंच मन मग त्यांना खात राहतं. मग ते स्वतःच स्वतःच्या प्रगतीच्या आड येतात. दुसऱ्याला माफ करणं हे सूड घेण्यापेक्षा श्रेष्ठ आणि कठीण आहे. मनातील कौरव आवेशाने बाहेर येत असतात. ते पांडवांना डरपोक, भ्याड असं म्हणून हिणवत असतात. काही लोक मजा घेण्यासाठी दोन व्यक्तींना भडकवतात. एखादा मागे हटला तर बांगड्या घाल म्हणतात. पण जो सदसत विवेक बुद्धी वापरतो तो शांत राहून निर्णय घेतो. आपल्याला भित्रा म्हणतील म्हणून वाकडं पाऊल टाकलं तर पुढे त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. अहिंसावादी राहणं ही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी उच्च मनोबल आणि परमेश्वरावर नितांत श्रद्धा लागते. दुसऱ्यांवर रागावून आपण ईश्वराला अर्पण काय करणार? राग? दुसऱ्यांबद्दल मनात द्वेष, मत्सर ठेवून आपण ईश्वराला काय अर्पण करतो आहे? एक लक्षात घ्या, आपण कितीही मेहनत घेतली आणि मनात दुसऱ्यांबद्दल द्वेष, मत्सर, राग, लोभ असेल तर आपलं कार्य यशस्वी होत नाही. ते ईश्वरापर्यंत पोचत नाही. म्हणून मेहनतीच्या जोडीला श्रद्धा लागते. मनात श्रद्धा असेल तर या नकारार्थी भावनांचा आपल्यावरती प्रभाव पडत नाही. यासाठी भगवान सांगतात, सर्व कर्म श्रद्धेने पार पाडावी म्हणजे ती कर्म सिद्धीस लागतात.